नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलचे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो साडेआठ झालेत रात्रीचे आणि खूप खूप दिवसानंतर आपण खाडीवरती खेकडे पकडायला चाललोय, म्हणजे आलोय जरा खाली जाऊचा. मला वाटतं बरेच दिवस झाले खेकडे पण खाल्ले नाहीत. बरीच मंडळी म्हणते दादा खेकडे भेटतील का, खेकडे भेटतील का. मित्रांनो आम्हाला पण खेकडे ॲक्च्युली भेटत नाही. आम्ही ना आता तुम्हाला सांगतो दीड तास ट्रॅव्हल करून आलोय आणि आता दीड तास ट्रॅव्हल करून खेकडे किती भेटतात हे बघायला लागेल. आणि सध्या खेकडा पण कमी आहे. आता बरीचशी लोकांना पिंजरे वगैरे टाकतात, त्याच्यामुळे खेकडे बरीचशी कमी झाली. तरी पण खाडीतले खेकडे साधारण भेटती, आवड हवी खाडी म्हणून. तर चला बघूया. सोबत संधू आहे आणि गंप्या आहे. गंप्या खेकडे पकडीत, संधू काय पिशवी धरीत. भावेश सध्या गायब आहे. माका वाटतं तो अजून तो महिनो दोन महिने तरी दिसणार नाही, काम होत नाही तोपर्यंत. संदूक खेकडे पकडू यायचाच होता बरेच दिवस. संदूक म्हणता कुर्ले पकडू जाऊया, कुर्ले पकडू जाऊया. तर बोललो चला संदूक कुर्ले तरी पकडू घेऊन जाऊया. आणि लांब बघून तो घाबरलो, इतक्या लांब आलोय. <laughs> संदू रस्तो संपल्याक संपत नव्हतो ना, संपल्याक संपत नव्हतो मित्रांनो रस्तो. आता कुर्ले तरी भेटो गवे. पाणी मस्त असणार, म्हणजे पाणी खाली जात असणार. साधारण दहा साडेदहाची सुकती आहे, म्हणजे मला वाटतं प्रॉपर कुर्ले जो टाईम असत. आता बघूक लागत. पहिलीच कुर्ली आहे ती, धर गंप्या खाया. हा मस्त मस्त चांगली साईज आणि सोडू नकोस हा. गुड. आले आले पहिलीच कुर्ली भेटली आहे बाबा. हम्म दाखव अशी धरून बघूया. चांगली साईज चावत.
आता बेकार.
हम्म अच्छा साईज आहे रे. हम्म चांगली. चला पहिलीच कुर्ली भेटली आणि फिमेल आहे.
पहिली कुर्ली धरली हो भवानीची.
चल टाकला ना पिशवीत. कुर्ली दिसणार बांधात असता कुर्ली मित्रांनो, पण पळता पण लगेच. तो बघ मासो काहीतरी दिसला होता माका, गुंजा आहे पण लांब आहे, जाऊ देत. गुंजा दिसलेला पण जाऊ देत. पाणी बराच आहे अजून ना.
लय पाणी थोडा खाली जायचा.
हम्म अजून तरी पण उतरो खा उतरत थोड्या थोड्या आणि तिकडं बरोबर भेटत. इकडं कसता पाणी असाच असता रे बघ.
आपल्या एवढ्या पाण्यात उतरवता म्हटलंस ना जीवावर नंतर भिजवूक नको रे, नंतर थंडी जात लागतं मरणाची हुडहुडी भरतं जायपर्यंत.
हम्म कुठली बघ वरती पुढं पुढं पण बघ तिकडं, म्हणजे उतरूया नकोच, फक्त बघून समाधान मानूया.
मोठी असली तर उतरून मी
हा मग त्यात मोठी असली तर उतरूकच लागत.
अशी गटरी.
चांगली साईज आहे. संदूकडे दे बॅटरी, ती लपली आहे गंप्या, भेटतच आपल्या. मस्तच आहे साईज.
हम्म
पानाखाली पळता गंप्या, धर जो तिकडे चिखलात जाऊ नको फक्त. शाब्बास. आता काढ ती का, मस्त साईज आहे. हा तो चिखल घ चिखल घरी धुवूया गंप्या.
डेंगू मोडलो.
मोडलो आईला पडत वाटतं तो डेंगू.
दोन
दोन दिसले खय ते. हा पकड पकड जो.
ऐका का पकड तर तर पण पकड.
आणि ती एक आहे ह्याच्यात घुसो गावा माका वाटतं गंप्या आपल्याक ना.
ती गेली तर ती गेली दाखव ती बघ
चांगली साईज होती. आहे ती भाई, आहे ती बुकली पाटली. हे कसे असे धरूक लागतात मित्रांनो, म्हणून ग्लोव्ज हवं हातात. शब्बास. फुटत बघ ह्या काय
हे बघ पुढे बघ. चिखल आज पाय गेलं तर येणार नाही असा होता बघ.
का कांदळवनात असतात कुर्ले मित्रांनो. आतना गेला तर भेटतील खाय नाही खय, पण मरणाचं चिखल, त्याला शूज पाहिजे. हा नको कंप्या, पाटी आहे पाटी आहे पाटी आहे, नको कंप्या.
पाटी नाही
मित्रांनो वेळ आले पाण्यात पाय बुडवायची. आता पाण्यात बुडवून बुडवून शोधूया कुर्ले.
ही बघ ही बघ हे तर
हा ही बघा. हा घेऊन टाक घेऊन टाक, चल विचारू नको. रस्सो बनवूया. मोठा कुर्ला बघताय हो बघा, केंड पफर फिश. केंड मरणाचत मित्रांनो, इकडं मरणाचत.
पडली तर
इकडं पुढे येऊ नको, मरोक होईत. बाईचा घो पडतोय की काय आता.
नाही
चिक्कला मित्रांनो लय इकडनं पाय सराकतच, पडता पडता वाचलंय. खै पण जाता पाय याच्यात ना गंप्या मेल्या.
नाही
धरून धरून चला कडेन. मोठा कुर्ला भेटत इकडे भेटला की चलोक ना मित्रांनो जरा कसा रेवो बिवो हो असला चिखल बिकल ना मरोक होता. जंगल सफारी चालू झाली, जंगल सफारी. कुर्ले धरतात बघ संतू.
कसा पडला ते वाटतं
ते का पिशवीत टाकाय, त्याच्यात टाकाय ना माशातच. भेटला की गंप्या गेला. हा गुड, मासो तरी एक
त्याच्यातच टाकतंय
टाक त्याच्यात, काय नाही होईना, नाही पडत, मोठा आहे मस्तच.
पडणार नाही ना
गुड. इकडं मारा ह्याच्यात बघा कुर्ली, माझ्या काय येणार दिसणार नाही. केवढी हा धरून टाक चल लगेच.
काय खबर नाही पण तू ये ही बघ
खया हा मस्त आहे मस्त आहे.
पकड.
कुर्ले शोध मोहीम चालू आहे मित्रांनो कांजळात. हम्म गुड. याचो रसो होणार मस्तच.
चालतो
इकडे सगळे ना मँग्रोजच आहेत, हे बघा कांदळवन आहे सगळं, त्याच्यातून फिरतोय आम्ही मस्तपैकी कुर्ले शोधित शोधित.
पूर्ण लाईन लागू होईल फटाफट.
हा पटापट कुर्लेची लाईन लागू होई गंप्या, झपाझप कुर्ले भेटो होय ना. ह्याच्यात ना मित्रांनो चलोक होत ना, हे कांजळाचे वरती खुटे आलेत ना त्याच्यात ना चलोक नाही होत, आडवोक होता.
होय फटाफट येतो तुमचं भीती वाटतं आधी त्याच्यात पाय टाकून.
होय भरतीचं पाणी आहे, थोडासा वेळ झालाय, म्हणजे थोडंसं पाणी उतारलंय भरतीहून, आता सुकत सुकत जाईल.
वगैरे बांधलेले असतात ना.
हा बघा इकडे खेकडा आहे, उचल कंप्या का.
फिरता बघ कसं तो. ती बघ केवढी आहे.
हा ती बघ संदूक पण दिसली मोठीच, घालवू नको संदूक, धर पाय तरी दे मग, हातान धरून टाक.
हा थांब थांब थांब, धर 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 लवकर.
जायत खदूळ पाण्यात लवकर
कधी पाणी झाला.
गंप्या हाय तिथं जा लवकर. संदू धरू बघितलं, संदून धरू होती आता राप राप तिथंच. आता कशा दिसताय?
बाहेर बाहेर बघ, बाहेर बाहेर.
पकड पकड वाघ पळाली, लयच पळाली होती लांब, भेटली ना गुड गेलेली मित्रांनो. चांगली साईज होती साधारण मस्तपैकी.
ही बघ खाली येऊन बसली.
हम्म, ती काट टाका ती. एक तर कुठले शोधून शोधून जीव जात आणि पळतच जो त्याच्यात नाही. चांगली साईज होती ना, मस्त साईज होती.
हो ही का मोठी साईज होती. ठीक आहे, मी हात नाही टाकलाय म्हटलं मरू दे.
अजून एक दिसली आहे गंप्याला.
ही बघ, ती बघ केवढी आहे.
हा ही मस्तच आहे, चांगलीच साईज आहे गंप्या. मग वाटतं पहिलीच असं साधारण एवढी साईज. हम्म बघा कुर्लो आणि मेला आहे, एकच नंबर. हा मग वाढताय वाढताय माल वाढताय.
वाढताय वाढताय असल्या ह्याच्यात दांडक्यात नाही
हा दांडक्यातनच असतात ते बरोबर. शब्बास, मस्तच आहे. हम्म चांगली साईज आहे, ठेव.
मेला धर. संधू असो असो हात टाकायचो नाही संधू, असो हात टाकायचो वाकडो.
भेटतात मित्रांनो भेट. हम्म अजून एक खैती दिसली एक खया.
बघ
हम्म चांगली साईज आहे रे, शाब्बास, उचल.
आई चावली, पुन्हा कांडाच घातला.
चावली ना, कुर्ले पकडतो ना आपण, ते चावतात.
मेलं का
हा दाखव दाखव इकडं, लाईट नको मारू, मस्त टाक टाक लगेच चावली तर.
चावली धर. सोड सोड तरी.
ते व्हाळातले सोडतात ते सोडित नाही. पकडलास, शाबास. हा पकड तू, बऱ्याच वेळाने भेटली.
चांगली
हा बऱ्याच वेळाने कुर्ली भेटली मित्रांनो. केंड बघा केवढा येतो तो. चला बाहेर येऊ, बाहेर येऊ, तिकडनं जाऊया.
थांब कांदळात बघू.
खैतरीच घुसतास तुम्ही.
काय जरा कांदळात बघतोय रे आल्यासारखं. एखादी दिसली तर दिसली मोठीशी. आता कशी भेटली तशी एक भेटली.
हम्म किती भेटले दाखव संतू साधारण. हे बघा साधारण भेटले आहेत, अजून पकडूचे आहेत बरेच. साधारण भेटलेत. इकडे भेटतील हा, इकडे म्हणजे भेटतात इकडे, पण आता भेटतात का बघूया आज.
आल्या आल्या केण दिसलो.
काय म्हणतो पिशवीत तरी टाकते का मग.
हो बघ दोन
दोन दोन आहेत मित्रांनो. बघा केंड बघा कसलं, पफर फिश बघा. वय काय ते काय दोन
या बघ चौदाचा पुरला.
कोण. हा मस्तच कुर्ली आहे गंप्या.
बघ एक हित्ता एक हा.
हा घे घे घे, हे का घे लवकर.
ये
फिमेल आहे मस्त चांगली साईज आहे गंप्या. पिशवीत टाक. अजून एक बघितला ना गंप्यानं काहीतरी.
ये घेऊन ठेव.
चांगलीच साईज आहे, फिमेल भरलेली असत.
असे असे तरी भेटू दे चार पाच तरी.
ए परत चावली. धर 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 धर.
डेंगू पडलो खाली. अजून काही ती बघितलंस ती बघ आधी. गेली की हाय, पळाली की काय गंप्या.
पळाली वाटतं. ती इथंच होती.
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ.
हा इबो इबो.
चांगली आहे, मोठी आहे ना, गुड.
मोठी आहे ना. हं, एवढी एवढ्या पूर्ण सोडशील काय?
हा दाखव, मस्त ही पण फिमेल आहे.
धर.
टाक,
दोन बघितले होते पाठोपाठ लगेच.
कुर्ली भेटणार इकडंच.
फक्त नीट बघा.
हो मित्रांनो, मासो कसलो काय माहित नाही, खायत तर नाही का, पण काय नाव पण नाही माहिती याचं. आपल्या व्हाळात डोकळो असताना तसो आहे. भेटली, पकडला ना गंपेत तिकडं. शाबास, टाकून ते पिशवीचो. मोठी साईज आहे, मोठी साईज आहे, मस्तच. ही बघा, फिमेल कुर्ली आहे, तरी काही जात नाही. घे लगेच. सॉफ्ट शेला का बघ जरा, कलर वेगळं वाटलं मला.
ना
नाही ना, कडक आहे.
धरता असेल जरा बॅटरी समजू.
झुला पण धरते.
जुलाब
कडक साईज आहे, कडक.
कडक साईज.
हम्म ही बघ, असली साईज भेटू नको.
चार पाच.
हम्म. ही बघ, ही बघ, मस्तच आहे.
हे बघ गंपे लवकर ये.
हा काय हा खर्ची या.
गंप्या लवकर ये, दगडात गेला.
गंपे आहे.
अरे हो बघ कसलो हा तो.
कोण?
काय माहित नाही.
मेच असत,
हो बघ मेचा की काय
मेच नाही ना. थांब थांब बघूया.
ह्यो खर्चो
खर्ची आहे ती, खर्ची मेच बघ. धर धरून टाक, धर धर धर, बघूया काय आता खर्ची आहे की मेच. तो मेच असत तो. झुल्यान धरतात. हा झुला आहे ना, धर. कुर्ली गेली त्या दगडात, मोठी आहे.
मेच म्हणजे काय हो?
बघूया ती काय आहे. धरलंस?
मेचाच आहे वाटतं. मेच मेचा पाटे
दाखव. हा मेच, मेच, फ्लॅटेड फ्लॅटेड.
खातात.
खातात ना.
मा बाबा, मेच मित्रांनो भेटलो. मेच, मेच म्हणतात ते का, फ्लॅटेड.
हम्म घे.
डोका असा चपटा असता, खर्च्यासारखं असता. समुद्री मासो तो सो म्हणशाल तर. ह्याच्यात कुर्ली गेली बघ आमच्या मोठी.
केवढी आहे बघ, मोठी आहे.
ह्याच्यात गेली, ह्या ह्या दगडात गेली. हा मोठो पिसा नरा.
मोठी आहे. न राणी इकडे येऊ दे अंकेश, इकडे पाणी खदूळ बघ.
घालवलं घालवलं की दांडका पडणार गंप्या. होय ना संतू? थांब, दगड पलटू काय.
हा
हो बघ, बाहेरच होता एकदम, पण तू मेच दाखवलं ना.
हं.
एका डेंग्यान काही चावला नसता, एका डेंग्यान चावला असता.
पण एका डेंगान जीव काढला नसतो.
चांगलं, चांगली साईज आहे, मस्त. मेच फडफडता नसतो.
ग्रीन ग्रीन जरा दिसता.
हम्म वा वा, चांगली साईज बसली आहे बघा. कसं आहे येऊन बाहेर एकदम मस्तच. पकडती का पिशवीत जाऊ दे आपल्या आधी.
नरम जरा.
सॉफ्ट थोडीशी ना, टाक तरी पण चालत.
ती चालत ती ती आता सॉफ्ट बीट चालत आमका.
अजिबात नाही.
धरूनच टाकते रापकन.
शब्बास, अजून एक भेटली पटकन लगेच. ते टाकून दे पिशवीत.
धर.
हा बघा मित्रांनो खेकडा कसा बसलाय, हा बघा मस्त चांगली साईज आहे. गंप्या धरून टाक, पिशवीत येऊ दे आपल्या.
चांगली मस्त अशी भेटू हवी सनसनीत. तरी बरेच आहेत. वाटतात वाढतात
वाढतात मित्रांनो, वाढतात, पिशवी भरताय.
वाढतात.
दाखव आधी खैदा मोठा
हा बोल, हा या चांगला आहे, हा पळता आहे.
त्याच्या आधी पहिला पकड.
या खया. हा हा ती मस्त साईज आहे, ती घे आधी.
मोठी घे.
हम्म मोठी साईज भेटली आहे, गुड.
हा बघ
टाक आणि ते का धर आधी, एक मीडियम अजून. आता बघ आडच टाकते का पिशवीत, चावता तर.
असं पण जातो. हे संधी वरून टाक, संधी वरून टाकायचं पण नाही.
गुड. म्हणून तुका म्हटलं इकडं बघूया. प पकडलंस ती पिशवीत टाक आधी.
लय नाही पकडले. मला दिसत नसतं
बघा मित्रांनो इकडं बघूया कुर्ली काय काय बिळा होत पण कुर्ले बाहेर नाही पडले बिळात नव्हत. इकडं कसे लालवाले भेटतात मित्रांनो, रेड ग्रीन क्रॅब नाही. गुंजी बघ किती होती, पळाली तिकडे.
इकडनं चिखल आहे.
चिखल असं. ही बघ मस्त जाईल, लवकर ये
दुसरी मोठी आहे ना.
संधू, लवकर ये, खदूळ पाणी येतं गंप्या.
हा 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 हा
ही बघ चांगलीच दाखवलं तुका,
पकड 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 आहे. ठेवली आधी पहिली पकड.
शब्बास. असे बेनॅक नको भेटू.
होय.
ही बघ, काय ती बघ.
ही बघ, ही पण मस्त आहे.
धर, धर, धर.
खदूळ पाणी जाऊच्या आत धर तिका गंप्या. संधून दाखवला ना तिकडं काहीतरी वडियाच्या इथं काहीतरी दिसली आहे. सापडली ना मोठी हा, साधारणशी ना चालत ती. थोडासा राहिला मित्रांनो, जरा फिरोजा जरा बघतो अजून दोन चार भेटले तर, नाही तर कल्टी मारतो आता. संधू बरेच भेटले ना साधारण? हम्म साधारण भेटले चांगले.
तासा कसं आलं पाहिजे. चार चार आले.
येतील ना संदू बसा बसा तरी.
हाय त्या खडपात जाऊन बघून ये,
होय, त्यात खडपातच जा.
मस्तच आहे. टाको पिशवी मी केकची टोपी लागली काट्याक.
ची गावा
अरे येता की नाही सो.
डेंजर कट्टा आहे. झाले
एकच नंबर का उचल, मस्तच आहे. शब्बास. असली साईज नको भेटू.
दोन चार आहेत.
ही बघा एकच नंबर साईज भेटली.
इकड नाही येत, हैताक जरा बाजूक कर, हळूच पकडते का मासो तरी साधारण. गदबाद केला आणि भेटला असत. मस्त चांगली साईज घालवला वाघा. ते बघ बघ कसला पळाला. तर चला मित्रांनो, कुर्ले पकडून झाले आहेत. दाखव समजा जरा पिशवीवर करून. हे बघा, कुर्ले तर जालिमच भेटलेत. तर चला मित्रांनो, चाललोय आम्ही आता घरी. घरी गेल्याच्या नंतर तुम्हाला खेकडे दाखवतो किती पकडले ते. मस्त एक नंबर भेटलेत खेकडे. हे बघ, हे पकडले आजचे खेकडे.
एखादं खाल्ला नसेल उगाच एक दोनदा उगाच पकडलेले.
हम्म
नाही, दोन आहेत मासे. हा मोठा आहे चांगला.
चांगले साईजचे आहेत रे, होय ना? मधले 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 मध्ये ह्याच्यात काटो असता मेचाक.
दोन एकच जायचं मग.
तर हे बघा, एवढे खेकडे सापडले, मस्त सापडले.
टकल्यातच काटवा.
दोन संतून म्हाराई पण आणला ना त्याच्यातनं. एवढे खेकडे सापडले. हे बघा, म्हणजे हे गंप्याला, हे मला, हे संधूला, म्हणजे एवढे एवढे आले. तर चांगली साईज भेटली मधले मधली. बघा ही कसली साईज आहे बघा, चांगल्या साईजचे होते.
मला तर.
तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपण रात्री खेकडे पकडायला गेलो. आलो लेट, त्याच्यामुळे मग व्हिडिओ एंड वगैरे केला नाही. खेकडे मस्त सापडले. एवढ्या लांब गेलो तर असे खेकडे सापडायला पाहिजे, नाहीतर मग येणं जाणं फुकट होतं. तर हा खेकडे पकडण्याचा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.